नमस्कार, सुनीताज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आमरस बनवणार आहे. त्यासाठी मी आंबे घेतलेले आहे, हापूस आंबे आहेत आणि अर्धा तास मी पाण्यामध्ये भिजवून ठेवलेले आहे. आणि आता हे छानपैकी आता आपण पाण्यातून काढून घेऊया. स्वच्छ असे धुवून अर्धा तास भिजवत ठेवलेले आहे. आता आपण कट करून घेऊया. अशा पद्धतीने आपण कट करून घेऊया. यामधला गर काढून घेऊया आपण चमचच्या साहाय्याने. हे बघा, अशा पद्धतीने आपण गर काढून घेऊया. छानपैकी आंब्याचं गर काढून घेतलेलं आहे. एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण हे घालूया. यामध्ये अर्धी वाटी दूध घालूया. चवीनुसार साखर घालायची. मी 1 चमच साखर घेतलेली आहे. आणि आता छानपैकी मिक्सरला बारीक करून घेऊया. आता आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. आता आपला रस तयार झालेला आहे, काढून घेऊया. मस्त असा आपला आंब्याचा रस तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.